चतुर्थीच्या निमित्तानं गणेश भक्तांना नमस्कार. गोवन वार्ताच्या या डिजिटल मालिकेत आपण बघत आहोत गोव्याच्या वैभवशाली आध्यात्मिक परंपरेचा प्राचीन वारसा जपणारी गणेश चतुर्थी. चतुर्थीच्या काळात गोमंतकातील वातावरण अतिशय मंगलमय बनलेलं असतं. बाप्पाच्या आगमनाआधीच पंधरा दिवस घरांना रंगरंगोटी केली जाते. बाप्पाची बारदास्त ठेवण्यासाठी घरातील एका संपूर्ण खोलीची आकर्षक सजावट केली जाते. याच सजावटीचा एक भाग म्हणजे माटोळी. माटोळी हा तसा प्रकार महाराष्ट्रातील केवळ मालवणपासून goa आणि कर्नाटकातील कारवारपर्यंतच्या कोकण पट्ट्यातच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे आजच्या भागात पाहूया माटोळी म्हणजे नेमकं काय. देणारा तो देव, निसर्ग देत असतो म्हणून पृथ्वीवरचं जीवन चालू आहे. प्राचीन काळात ऋषींनी हे जाणलं म्हणूनच वेदांमध्ये निसर्ग देवो भव असं म्हटलं जातं आणि त्याची पूजा केली जाते. निर्गुणातून सगुण साकारतं, या निर्गुणालाच महागणपती म्हटलं जातं. मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा म्हणजे हाच गणपती आहे. सगुणात साकार होणं म्हणजे सृजन. हीच सृजनशीलता गोव्यात गणेश चतुर्थीच्या निमित्तानं पाहायला मिळते. मग ती घुमट आरती असो किंवा सजावट असो, देखाव्यांमधून देखील गणेशाची ही स्पंदनं या काळात जाणवायला लागतात. अशी स्पंदनं निर्माण करणाऱ्या पानाफुलांना तसंच फळांना गणेशाच्या माथ्यावर एका लाकडी चौकटीत ओळीनं बांधलं जातं, यालाच माटोळी म्हणतात. मांगल्याचं प्रतीक असलेल्या पाच पानांचा आंब्याचा टाळा माटोळीला मधोमध बांधून इतर फुलं, फळं, पत्री बांधण्यास सुरुवात केली जाते. यातील प्रत्येक घटकामध्ये औषधी गुणधर्म असतात. यामध्ये सोलगी, भेकर, बोकड्याची फळे, नागुलकुडा, जिनो, आशाळे, रक्तवेल, आटकी, रानकरमळ, सीतेवरचे मूळ, धुपाचे फळ, रुद्राक्ष, ताडमाड, तांबडे चाफे, पांढरी आंबोली, हेरडा, कवचा फूल, लाजरी, जायफळ, सोनचाफ्याची फळं, एरेंडेल, कांगाल, कांगला, घागऱ्यो, हरियाळी, कारवी, रानदोडगी, फागला, कारांदो अशा प्रकारच्या पानाफुलांचा, फळांचा वापर माटोळीत केला जातो. पूर्वी माटोळीसाठी लागणारी फळं आणि फुलं शेतात आणि जंगलात जाऊन गोळा केली जायची, पण आता रेडीमेडच्या काळात सगळं पुढारलेलं आहे. तसंच जंगलतोडही प्रचंड झाली आहे, त्यामुळं माटोळी बाजारात रेडीमेड मिळते. चतुर्थीच्या आठवडाभर आधी गोव्याच्या काही ठराविक भागामध्ये माटोळीचा बाजार भरलेला असतो. यामध्ये बाणस्तरीतील बाजार प्रसिद्ध आहे. माटोळीमुळं नव्या पिढीला औषधी वनस्पतींचीही ओळख होते, म्हणूनच गोव्यात माटोळी स्पर्धांचंही आयोजन केलं जातं, हे विशेष. असा हा वैभवशाली आध्यात्मिक वारसा पाहण्यासाठी तुम्हीही चतुर्थीच्या काळात गोव्याला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.